नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज एका शेतकरी मित्राच्या शेतामध्ये आलो आहे आणि त्यांची जी तूर लागवड करायची पद्धत आहे ते थोडी वेगळी आहे. ते दरवर्षी तुरीचं एकरी उत्पन्न 15 ते 16 क्विंटल एवढं घेतात आणि त्यांची जे तूर लागवड करायची पद्धत आहे तर ते 4 फूट अंतरावरती 2 तास कपाशीचे आणि एक तुरीचं, 2 तास कपाशीचे आणि एक तुरीचं अशी ते लागवड करत असतात. आधी कापूस पण त्यांना बराच ॲव्हरेज म्हणजे बराच होतो आणि त्याच्यानंतर तूर हे खूप जास्त प्रमाणामध्ये ते उत्पन्न तुरीचं घेतात. कशा प्रकारे ते कपाशी आणि तुरीची लागवड करतात ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. पाहू शकता तुम्ही, कपाशी निघून आलेली आहे. कपाशीला आता काही माल नाही. तूर हे 14 ते 15 फुटापर्यंत वाढलेली आहे आणि तुरीचं एकरी उत्पन्न हे 14 ते 15 क्विंटल एवढं त्यांना दरवर्षी होत असते. आणि त्यांची लागवडीची पद्धत हे म्हणजे 2-4 फूट अंतरावरती 2 तास कपाशीचे आणि तिसरं तास तुरीचं, दोन्ही तुरीच्या मधामध्ये फक्त 2 कपाशीचे तास ते लागवड करतात आणि दरवर्षी कपाशीपेक्षा जास्त तुरीचं उत्पन्न ते खूप जास्त प्रमाणात घेत असतात.
12 बाय 1.5 फूट अंतरावरती ते तुरीची लागवड करतात. म्हणजे दोन ओळीतील अंतर 12 फूट आणि दोन झाडातील अंतर हे 1.5 फूट असे ते ठेवतात. आणि ही लागवड पद्धत आंतरपीक किंवा मिश्रपीक म्हणजेच याच्यामध्ये तुम्ही कपाशीचीसुद्धा लागवड करू शकता आणि सोयाबीनचीसुद्धा लागवड करू शकता. आणि ते जे वाण वापरतात ते अंकुरचं चारू हे वाण वापरतात, जे मर रोगास सहनशील आहे आणि 155 ते 165 दिवसामध्ये हे पूर्ण तयार होते. अशा.
शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लागवड करून तुरीचं उत्पन्न खूप जास्त प्रमाणामध्ये तुरीचा हा ॲव्हरेज तुम्ही घेऊ शकता.